नमस्कार. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा 42वा दीक्षांत समारंभ 23 फेब्रुवारी 2000 रोजी सकाळी 10 वाजता विद्यापीठाच्या प्रांगणात आयोजित केलेला आहे. या दीक्षांत समारंभाकरता प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या भारतीय सेनेचे माजी प्रमुख जनरल मनोज पांडे हे स्वतः उपस्थित राहणार असून ते दीक्षांत भाषण करणार आहेत. या समारंभाकरता आपल्या पाचही जिल्ह्यातील सर्व महाविद्यालयातील विद्यार्थी, ज्यांना पदके आणि पारितोषिके प्राप्त झालेली आहेत, ते उपस्थित राहतील आणि सन्माननीय पाहुण्यांच्या हस्ते त्यांना पदके आणि पारितोषिके हे प्रदान केली जातील. या दीक्षांत समारंभाच्या निमित्ताने मी सर्व पदके प्राप्त, पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांची भविष्यातील वाटचाल अशीच सुवर्णमयी राहो अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.